मध्य मुंबईचे महायुतीचे उमेदवार श्री राहुल शेवाळे यांनी सहकुटुंबासह मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांच्यासोबत पत्नी सौ कामिनी राहुल शेवाळे, मुलगा स्वयं शेवाळे उपस्थित होते. विशेष म्हणजे स्वयं शेवाळे यांचे हे पहिले मतदान होत आहे. आटला परिसर मतदानाचा आढावा घेण्यासाठी फिरत असताना दक्षिण मध्य मुंबईचे महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे यांना एका चिमुकल्याने अडवले आणि काही चिमुकल्याने चक्क राहुल शेवाळे यांची मुलाखत घेतली.
वोटिंग हे लोकशाही भक्कम करण्याकरता सर्वांनी करायला पाहिजे. प्रत्येक नागरिकांनी देश सुरक्षित ज्या नेतृत्वाखाली राहील, आपला परिवार सुरक्षित ज्या नेतृत्वात राहील, आपल्या परिवाराचं भविष्य ज्या नेतृत्वाच्या हातात राहील, त्याकरता त्या नेतृत्वाला अधिकार देण्याचा हा एक मतदानाच्या माध्यमातून आपण त्या नेतृत्वाला अधिकार देणार आहोत आणि त्याच्यामुळे हा संविधानाच्या माध्यमातून एक महत्त्वाचा अधिकार देशातल्या प्रत्येक नागरिकाला मिळालेला आहे. तुझं पण भविष्य जे आहे ते उज्ज्वल करण्याकरता देशाचं नेतृत्व कोणाच्या हातात असावं हा निर्णय घेण्याकरता तो अधिकार आहे आणि तो अधिकार सर्व नागरिकांनी बजावा. लोक जास्तीत जास्त मतदान करावं, लोकशाही भक्कम करावी, आपला देश हा एक चांगल्या नेतृत्वाच्या हाताखाली जाण्याकरता सगळ्यांनी राष्ट्रीय कर्तव्य बजावावे. Thank you बेटा. कुटुंबासहित या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि आज लोकशाहीचा उत्सव आहे. गेले कित्येक दिवस या दिवसाची सर्व मतदार पण प्रतीक्षा करत होते आणि उमेदवार म्हणून आम्ही पण सर्व प्रतीक्षा करत होतो. आपल्या मा माध्यमातून मी सर्व नागरिकांना आवाहन करतो, आपण मतदान करावं, जास्तीत जास्त मतदान करावं. मुंबईतला मतदानाचा टक्का हा वाढला पाहिजे आणि मुंबईकरांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून, आपल्या उज्ज्वल भविष्याच्या दृष्टिकोनातून आणि राष्ट्रहिताकरता आपण सर्वजणांनी मतदान करावं. लोकशाहीच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून तो आपल्याला एक महत्त्वाचा अधिकार आपल्या भारतातील नागरिकांना मिळालेला आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त मतदान करून लोकशाहीला भक्कम करावं, बळकट करावं, सदृढ करावं.
सकाळपासून मतदारांनी देखील उत्स्फूर्तपणे गर्दी केलेली आहे. मोठ्या प्रमाणात मतदान होताना पाहायला मिळत आहे.
मुंबईकर नेहमीच लोकशाहीची कुठली प्रक्रिया असेल तर त्यामध्ये सहभाग करतात आणि मला संपूर्णतः विश्वास आहे मुंबईकर निश्चित स्वरूपात मतदानाचा टक्का वाढवून या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये लोकशाही भक्कम करण्याकरता राष्ट्राकरता एक मोठं योगदान करतील.
दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, पारंपरिक मतदारसंघ आहे. काय?
दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा पारंपरिक, भावनिक आणि प्रतिष्ठेचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातील सर्व मतदार हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा सन्मान करणारे मतदार आहेत. भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे रिस्पेक्ट करणारे ह्या सर्व मतदार आहेत, सन्मान करणारे मतदार आहेत आणि त्यामुळे त्यांचा आदर्श घेऊन मी नेहमी त्यांचं प्रतिनिधित्व करतो, म्हणून माझ्या पाठीशी उभे राहतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातील मतदार या दिवसाची वाट आज पाहत आहेत, कारण दोन हजार एकोणीसला याच मतदारांनी मला शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुतीचा उमेदवार म्हणून मला निवडून दिलं होतं आणि मतदारांनी एक कौल महायुतीच्या माध्यमातून दिला होता, बाजूने दिला होता. परंतु पक्ष नेतृत्वाने विधानसभेच्या निवडणुकीनंतर काँग्रेसबरोबर आघाडी केली, महाविकास आघाडीबरोबर आघाडी केली, हे मतदारांना आवडलं नव्हतं आणि मतदारांचा तो अपमान होता. लोकशाही प्रक्रियेत मतदारांचा सन्मान करणं हा एक अत्यंत महत्त्वाचा आहे आणि मतदारांनी जो कौल दिलेला आहे त्याचा सन्मान करणं आणि त्याचा आदर करणं हे महत्त्वाचं आहे. परंतु शिवसेनेच्या त्यावेळच्या पक्षप्रमुखांनी त्या मतदारांचा अपमान केला, त्यांनी जो कौल दिला होता शिवसेना भाजपा महायुतीचा उमेदवार म्हणून त्याचा अपमान केला होता. म्हणून मतदार आज ह्या दोन हजार एकोणीस नंतर दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीत पुन्हा एकदा महायुतीचा उमेदवार म्हणून मला मतदान पण करतील आणि जो निर्णय त्यांनी घेतलेला चुकीचा निर्णय, त्या निर्णयाची त्यांना ती जागा दाखवून देतील.
हॅट्रिकच्या उंबरठ्यावर.
निश्चित स्वरूपात हा आज तिसऱ्यांदा निवडणूक लढवताना संपूर्णतः विश्वास आहे. या ठिकाणी मतदारांनीच आता एक संकल्प केलेला आहे हॅट्रिक करण्याचा. शिवसेना प्रमुखांच्या विचारांची हॅट्रिक होईल, शिवसेना प्रमुखांच्या स्वप्नाची या ठिकाणी हॅट्रिक होईल आणि या ठिकाणी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाची पण हॅट्रिक होईल.
राहुल सर, हिंदी में हिंदी में राहुल सर, एक मिनट मिनट सर। राहुल सर, आज आपने पूरे परिवार के साथ मताधिकार का इस्तेमाल किया है, पहले उसके बारे में बताएं।
आज मैंने पूरे परिवार के साथ यहाँ पे मतदान का वोटिंग किया हुआ है और आपके माध्यम से सभी मतदाताओं को मैं आह्वान करता हूँ कि ये लोकशाही का उत्सव है और लोकशाही को स्ट्रांग करना है तो सभी ने वोटिंग करना चाहिए और मुझे पूरा विश्वास है मुंबईकर वोटिंग परसेंटेज बढ़ा के पूरे देश को दिखाएंगे कि मुंबई के लोग ये डेमोक्रेसी को स्ट्रांग करने के लिए उनका कंट्रीब्यूशन कितना है वो लोगों को दिखाएंगे। और मुझे पूरा विश्वास है लोग जो देश किसके नेतृत्व में सुरक्षित रहना चाहिए, अपना परिवार का भविष्य किसके नेतृत्व में सुरक्षित है, इसका विचार करके लोग वोटिंग करेंगे। तो आज मुंबई के आप देखेंगे सभी बूथ पे भारी भीड़ है और लोग इस वोटिंग के माध्यम से जो अपना जो निर्णय है और जो अपना भविष्य है वो तय करेंगे।
और सर, दक्षिण मध्य की जो सीट है वो लगातार चर्चा में रही है। आप दो बार यहाँ से चुन के आ चुके हैं, ये आपका तीसरी बार है। वहीं क्या आपको लगता है इस बार हैट्रिक होगा आपका?
दक्षिण मध्य लोकसभा चुनाव क्षेत्र शिवसेना के लिए एक इमोशनल और प्रेस्टिजियस सीट है, क्योंकि यहाँ पे शिवसेना भवन, बाला साहब का स्मृति स्थल है और दो बार यहाँ पे मैं अ, लोगों ने मुझे चुन के लाया, तो मैं भाग्यशाली समझता हूँ खुद को कि शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी का सपना यहाँ पे पूरा हो रहा है। तो इस बार भी अ, लोग शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी का स- सपने के हैट्रिक करेंगे, शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी का विचारों के अ, यहाँ पे हैट्रिक करेंगे और माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जी के नेतृत्व के अ, ब- के विचारों की यहाँ पे हैट्रिक करेंगे। और लोगों ने एक संकल्प किया है कि यहाँ पे महायुति के माध्यम से ही वो मुझे सपोर्ट करेंगे, क्योंकि दो हज़ार उन्नीस में महायुति के माध्यम से उन्होंने मुझे वोटिंग किया था, लेकिन अ, असेंबली इलेक्शन के बाद पक्ष प्रमुख ने जो महायुति के बारे में बात साइड से लोगों ने वोटिंग करने के बाद भी, लोगों का क्लियर मैंडेट होने के बाद भी, पक्ष नेतृत्व ने जो कांग्रेस के साथ जाने का जो निर्णय लिया वो वोटर्स को एग्री नहीं था और वोटर्स का डी रिस्पेक्ट करके हुए उन्होंने कांग्रेस के साथ जा, जाने का जो अ, निर्णय लिया वो डेमोक्रेसी के भी खिलाफ है। इसके लिए आज लोग आज का दिन की राह देख रहे थे कि किस तरह से वो दो हज़ार उन्नीस का उनका वोटर्स का जो इंसल्ट हुआ था, उस, उस अपमान का बदला लोग आज वोटिंग के माध्यम से और मुझे सपोर्ट करके वो लेंगे।
राहुल सर, सबसे महत्वपूर्ण
आपको लगता है कि अब की बार चार सौ पार हो जाएगा मोदी जी का नारा? अकेले आप ही बोलेंगे क्या?
निश्चित रूप से निश्चित रूप से अब की बार चार सौ पार का नारा पूरा हो जाएगा और देश में विकसित भारत की यात्रा शुरू हो जाएगी। धन्यवाद।
Thank you.
हो गया।
पहली बार बेटा वोट।